अभंग आहे. विठ्ठला रे तू उदारांचा राव, विठ्ठला तू जीव जगाचा या. विठ्ठला रे तू उदारांची रासी, विठ्ठला तुझपाशी सकळ सिद्धी. विठ्ठला रे तुझे नाम बहु गोड, विठ्ठला रे कोड पुरविशी. विठ्ठला रे तुझे श्रीमुख चांगले, विठ्ठला लागले ध्यान मनी. विठ्ठला रे वाचे बोला बहुरस, विठ्ठला रे सोस घेतला जीवे. विठ्ठला रे शोक करीतसे तुका, विठ्ठला तू एका झडकरी. याचा अर्थ आहे, हे विठ्ठला, तू उदारांचा राजा आणि जगाला जीवन देणारा जीव आहेस. विठ्ठला, तू औदार्याची राशी असून तुझ्याजवळ सर्व प्रकारच्या सिद्धी आहेत. विठ्ठला, तुझे नाम फार गोड आहे आणि तू भक्तांची इच्छा पूर्ण करतोस. विठ्ठला, तुझे श्रीमुख फार चांगले आहे, त्यामुळे मला तुझे ध्यान लागले आहे. विठ्ठला, तुझे नाम वाणीने घेतल्यामुळे फार रसपूर्ण वाटते. हे विठ्ठला, माझ्या जीवाने तुझा ध्यास घेतला आहे. तुकाराम महाराज म्हणतात, तुझी भेट व्हावी म्हणून मी तळमळत आहे, याकरता धावून ये. या अभंगात वर्णन केलेली विरहाची भावना केवळ हरिनामाचा जप ज्यांनी केला त्यांच्या हृदयातून सर्व इच्छांचे शुद्धीकरण झाले आहे आणि जे केवळ भगवंतावर प्रेम करतात आणि या भौतिक जगाबद्दल कोणतेही आकर्षण ज्यांना राहिलेले नाही, अशा शुद्ध हरिभक्तांच्या हृदयामध्ये प्रकट होते. श्रीमद भागवतमध्ये शुद्ध भगवत प्रेमाचे वर्णन करण्यात आले आहे. एवं रथ स्वप्रिय नाम कीर्त्या जातानुरागो दुतचित्त उच्चैः असस्थितो रोदित चैति गायति उन्माद एवं नृत्यति लोकबाह्यः. अर्थात मनुष्य नामजपाने भगवत प्रेमाचा स्तर प्राप्त करू शकतो. यानंतर तो आपण भगवंताचे दास आहोत या भावनेत व्रतपूर्वक स्थिरावतो. भगवंताच्या एका विशिष्ट नाम आणि रूपावर त्याची आसक्ती हळूहळू जडते. भक्तिभावाने त्याचे हृदय द्रवित होऊन तो उच्च स्वरात हसतो, रडतो, कधीकधी तर तो वेड्याप्रमाणे नाचू गाऊ लागतो, कारण त्यांच्यावर लोकनिंदेचा कोणताच प्रभाव होत नाही. जय हरी विठ्ठल.